गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. देव म्हणतात, बाळा, प्रयत्नांमध्ये यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करणे सुरू ठेवा. आयुष्यातील हा काळ तुम्हाला येणाऱ्या एका अद्भुत गोष्टीसाठी तयार करत आहे. त्याची वाट पहा आणि तुमच्या स्वर्गीय पित्याकडून खूप काही अपेक्षा करा. आजचे माझे शब्द आशा, प्रेरणा आणि श्रद्धेने भरलेले आहेत. तुमच्या मार्गावर येणाऱ्या चमत्कारांना स्वीकार करा, कारण ते तुमच्यासाठीच आहेत. तुमच्या प्रवासात मी सतत तुमच्या सोबत आहे. स्वतःला ती संधी द्या, कारण अद्भुत संधी स्वीकारण्यासाठी आणि ते सर्व काही तुमच्या हृदयात शांती आणि आनंदाचे भरून देणारे आशीर्वाद मी देत आहे. तुम्ही खूप प्रेमळ आणि मौल्यवान आहात हे जाणून घ्या. तुमच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी आणि तुमच्या दुःखात तुमचे सांत्वन करण्यासाठी तुमचा देव निरंतर तुमच्या सोबत आहे. तुम्ही तुमचे अश्रू, चिंता आणि सर्व काही भय मला सोपवून द्या आणि ज्या काही तुम्ही गमावलेल्या वेळ पुनर्संचयित करणारे आशीर्वाद मी पाठवत आहे. तुम्ही आनंद आणि आनंदाची संपत्ती आपणासाठी येत आहे. विश्वास असेल तर होय, देवाचा आशीर्वाद मला स्वीकार आहे असे टाईप करा. जेव्हा चमत्कार घडतील तर तुम्ही सहमत असाल, कारण तुम्ही तो स्वीकार केलेला असेल. विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. देव दयाळू आहे, कृपाळू आहे, यावर तुमचा विश्वास अधिक वाढेल. गोष्टी घडतील, जीवनात परिवर्तन होईल, कारण ते तुमच्यासाठी शक्यता घेऊन येत आहे. मनातली भीती माझ्या हाती सोपवाल तर तुम्ही अधिक सशक्त व्हाल आणि मनात भय राहणार नाही. सर्व काही आशीर्वाद भरभरून तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. मनातील भय, भीती बाहेर पडू द्या, कारण त्या जागी मी तुम्हाला आनंदाचे क्षण, आनंद आणि तुमच्या नात्यातील तो गोडवा, प्रेम, आपुलकीची भावना तुम्हाला अधिक प्रमाणात देणार आहे. तुम्ही ज्या इच्छा अपेक्षा करत आहात त्या सर्व काही पूर्ण केल्या जातील. तुम्ही जी विपुलता अपेक्षित ठेवत आहात ती तुम्हाला लवकरच काळात प्राप्त होणार आहे. हा महिना तुमच्यासाठी आर्थिक प्रश्न सोडवणारा असेल, कारण माझे आशीर्वाद तुमच्या आर्थिक समस्या संपवण्यासाठी तुमच्या दिशेने येत आहे. देव तुमची केलेली प्रार्थना पाहत आहे, ऐकत आहे. तुमच्यावर आनंदाचा वर्षाव केला जात आहे. जर तुम्ही या क्षणाला तुमच्या कुटुंबावरील ताण, तणाव, संघर्ष आणि खूप काही अशा गोष्टी ज्या तुम्ही भयाने निर्माण केलेल्या आहेत त्या सोडू इच्छिता, तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवा, कारण देवाची अफाट शक्ती ही तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी निर्माण झालेली आहे. तुमच्या वेदना, दुःख, यातना यातून बाहेर पडण्याचा मार्ग देव तुम्हाला दाखवत आहेत. जर तो तुम्ही स्वीकार करून पुढे चालाल तर तुमच्या कुटुंबात अधिक सुख, संपन्नता आणि आनंद तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, तुला असलेल्या सर्व काही समस्या मी चमत्काराने परिवर्तित करू शकतो. तुम्ही तुमच्या हृदयात शांती प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा, कारण मी तुमच्यासाठी आणणारे आशीर्वाद हे तुमच्या इच्छेच्याही पलीकडे आहेत. तुमचे समाधान, सुख, आनंद आणि प्रगती वाढू लागेल. देव म्हणतात, बाळा, आजचा संदेश नुसतं तुझ्या पुढे आला नसून तुझ्यासमोर मी पाठवला आहे. काही दैवी संकेत आहे. माझ्या बाळा, एक मोठे आर्थिक आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. ते आता या 48 तासात तुला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुझे जीवन अधिक सुख संपन्नतेने परिपूर्ण होणार आहे. कुटुंबातील आर्थिक भविष्य कायमचे बदलून टाकणारे तुला काहीतरी प्राप्त होणार आहे. अगदी या क्षणाला तुम्ही आनंदित व्हा, कारण देव तुमच्या सर्व काही चिंता संपवण्यासाठी आला आहे. तुमच्या आयुष्यात एक असा चमत्कार अनुभवण्यासाठी सज्ज व्हा, जी तुम्हाला केवळ संपत्तीच नाही तर नातेसंबंधांना समृद्ध करेल आणि शांतीची खोल भावना होईल की कायम टिकणाऱ्या आशीर्वादाचा उगम आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमचा परिस्थितीला बदलण्यासाठी येथे उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा वातावरणावर खूप काही परिणाम होत आहे असे म्हणता किंवा तुमच्या परिस्थितीत खूप बदल झाले पाहिजे यासाठी प्रयत्न करता, तेव्हा देव तुम्हाला साथ देतात आणि तुमच्या दिशेने ते सर्व काही आशीर्वाद पाठवतात जे तुम्हाला अपेक्षित आहेत. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. जेव्हा तुम्हाला पवित्र देव सर्व काही सांगत आहे तेव्हा ते बोल ऐका, शेवटपर्यंत ऐका. आज तुमचीच एक व्यक्ती आनंदाने बदलून जाणार आहे. तुमच्यात अपयश होते, पण ते आता यशात रूपांतरित केल्या जाणार आहे. तुम्ही ज्या नात्याला घेऊन खूप काही प्रश्न करत होतात ते सर्व काही प्रश्न सोडवल्या जाणार आहेत. तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता, आनंदाचा वर्षाव करू इच्छिता, ते आता सर्व काही तसेच होणार आहे जे तुमच्या मनात आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, लक्षात ठेवा की डॉक्टर, वकील आणि सैनिक पृथ्वीवर जेव्हा निर्माण होतात ते सर्व काही आपल्या बाजूने कार्य करतात, तेव्हा तेच मी त्यांच्याकडून करून घेतो, कारण ते या जीवनातील ते सर्वोत्तम महत्त्वाचे शोधण्याचा प्रयत्न करतात आणि तुमच्यापर्यंत तुम्ही तेच देता जे तुम्हाला हवे आहे.
देव म्हणतात, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अव्यवस्था वाटत आहे ते सर्व काही तुमच्या सुरक्षेसह व्यवस्थेत परिवर्तन केल्या जात आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, काहीही तुझ्यासाठी अशक्य नाही. तुझ्या समृद्धीची, आनंदाची वाट पाहत आहे ते आता काही 48 तासात तुला प्राप्त होणार आहे. मला माहीत आहे तुम्ही खूप काही दिवसापासून वाट पाहत आहात. तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात आणि ती मनोभावे करत आहात, तेव्हा तुमच्या इच्छा परिवर्तन करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. तुमचे आयुष्य त्या सुखद परिवर्तनाने अनुभव करण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुम्ही ते सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज आहात तर होय म्हणा आणि ते आशीर्वाद स्वीकार करा. कधीकधी तुम्हाला खूप काही प्रश्नही पडतात, पण त्या सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिली जातील असे नाही. तर ज्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे तुमच्याजवळ पोहोचली पाहिजेत असे देवाला वाटते तेव्हा ते तुम्हाला दिले जाते. तुमचे शत्रू जेव्हा तुमच्यावर खूप काही हल्ले करू इच्छितात तेव्हा मी तुम्हाला सावध करतो, तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवतो. तुम्ही जर हे माझे बोल ऐकत आहात तर मी आज तुम्हाला त्या शत्रूपासून मुक्ती करणारे आशीर्वाद देत आहे. ते तुमच्या कार्यात आड येणार नाहीत आणि तुम्हाला पुढे जाण्याचा मार्गही दिसेल. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही जे काही आज मागत आहात ते गुरुदत्त भगवंत तुम्हाला देत आहेत. जर तुम्ही हा संदेश पवित्र मानून स्वीकार केल्यास तर तुमची इच्छा ती सर्वात मोठी आहे जी तुम्हाला प्राप्त होणार आहे, ती देखील काही तासात तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या जीवनात ते सर्व काही मिळेल जे विपुलतेने भरलेले असेल. तुमचा आनंदाचा वर्षाव तुमच्यावर केला जात आहे, कारण आज तुमचा देव तुमच्या पुढे आहे. तुम्ही त्या सर्व काही गोष्टीने हास्य निर्माण करणार आहात, कारण आता तुमचे जीवन फुलल्या जाणार आहे. तुम्ही ते प्रेम, आशीर्वाद आणि आनंदाचे क्षण आकर्षित करत आहात. जेव्हा तुम्ही हताश होता, निराश होता, तेव्हा देव तुमच्यासाठी काहीतरी चमत्कार रूपी पाठवतात. ते सर्व काही तुम्हाला आनंदासह भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात, सज्ज आहात? जर तयार असाल तर होय म्हणा आणि ते स्वीकार करा, कारण हे परिवर्तन, हे बदल तुम्हाला उच्च स्तरावर नेण्यासाठी घडत आहेत. देव म्हणतात, बाळा, कठीण काळातही मी तुझ्या बरोबर आहे. मी नेहमीच तुझ्या पाठीशी उभा आहे. कधीही घाबरून जाऊ नको आणि पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. माझे आशीर्वाद बळकट स्वरूपाचे आहेत. ते तुला बळकटी देणार आहेत, तुझ्या जखमा भरून निघणार आहेत आणि तुझ्या वेदना संपणार आहेत. तुमच्या वाट्यावर येणारे अद्भुत आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर व्हा, कारण समृद्धीचे दरवाजे उघडल्या जात आहे. तुम्ही आनंद, प्रगती आणि वेगवान धनसंपन्नता प्राप्त करणार आहात. तुम्हाला योग्य तो सन्मान प्राप्त करायचा आहे. तुमच्या अडचणी दूर होणार आहेत यावर विश्वास ठेवा, कारण देवा कृपाळू दृष्टीने तुमच्याकडे पाहत आहे.
तुमच्या इच्छा प्रगट करा. देवापुढे ते सर्व काही सांगून टाका आणि त्यातील जे काही कठीण वाटत आहे ते देवाच्या चरणी सोपवून द्या आणि निश्चिंत व्हा. देवाचे श्री स्वामी समर्थ या मंत्रावर अत्यंत प्रभावी शक्ती आहे. याचे अनुभव घेतले असतील तर होय म्हणा आणि जर घ्यायचे आहे तर मी हा मंत्र करेल असे टाईप करा. देवाची शक्ती या मंत्रात आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत, सर्व काही तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख समृद्धी आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.